नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या दहा सप्टेंबरला प्रति हेक्टरी पाच हजार रुपये जमा करण्याचे निर्देश या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये मिळणार. अर्थसंकल्पातील घोषणेनंतर कृषी विभागाचा शासन आदेश जारी. त्याच्यानंतर त्वरित आज या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज बैठकीमध्ये आदेश देण्यात आलेले आहे की दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी कापूस सोयाबीन अनुदान जमा करण्याचे निर्देश दिलेले आहे. होय, सन दोन हजार तेवीसमधल्या खरीप हंगामादरम्यान कापूस सोयाबीनची लागवड केलेल्या शेतकऱ्यांकरता राज्य शासनाने चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर केलं. हे अर्थसहाय्य शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येणार असून या वर्गवारीची सुरुवात दहा सप्टेंबरपासून केली जाणार असल्याचं या ठिकाणी कृषी मंत्र्यांना घोषित केलेलं आहे. आता कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. येत्या दहा सप्टेंबरपासून प्रति हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे हे कापूस सोयाबीन अनुदान जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी अधिकृत स्पष्ट झालेली आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.